बऱ्याच काळानंतर नगर परिषद पालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला नगर परिषदेत 35 नवीन नगरसेवकांची निवड होणार आहे. यामुळे सर्व संभाव्य नगरसेवक सक्रिय झालेत आणि प्रत्येकजण निवडून येण्याचा दावा करत आहे. उमेदवारांनी आपल्या घरात असलेल्या नळाचं बिल भरलं पाहिजे अशी चर्चा ऐकण्यात आले. आदेश अजूनपर्यंत आला नाही ही चर्चा कानावर पडत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अकोट येथे 100पेक्षा जास्त लोकांनी बिल भरण्याची तयारी दर्शवली. जर आदेश निघाला असता तर आणखीन 100हून अधिक अर्ज आले असते. भावी नगरसेवक जर आपल्या घरात असलेल्या नळाच्या पाण्याचं बिल थकीत ठेवत असतील आणि पाणी चोरी करून वापरत असतील तेव्हा ते नगरसेवक झाल्यावर किती आणि काय काय चोरी करणार याची कल्पना न केलेलीच बरी. आता मतदारांची परीक्षा आहे की ते पाणी चोरणाऱ्या नगरसेवकांना मतदान करून नगरपालिकेची सत्ता त्यांच्या हाती देतात की मग शहर विकासाला आणि सर्वांना घेऊन चालणाऱ्या नगरसेवकांची निवड करतायत, हे येणाऱ्या 3 डिसेंबरला दिसणार आहे. पाण्याचं बिल अदा करण्यासोबतच अन्य दुसरे पण टॅक्स पूर्ण भरलेले असावे असा आदेश माननीय जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण जिल्ह्यात लागू करावा अशी प्रतिक्रिया मतदारांनी व्यक्त केली आहे.